कोलकाता पोलिसांनी मुंबईच्या माहीममधून rajaram rege या संशयिताला अटक केली आहे. त्यानं ममता बॅनर्जींचा पुतण्या खासदार abhishek banarji यांच्या घराची रेकी केल्याचा त्याच्यावरती आरोप आहे. रेगेचा संबंध हा सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या मास्टर माइंडशी असल्याचंही समोर आलं होतं. त्यामुळे जीवाला धोका असल्याचा ममता बॅनर्जींच्या आरोपासह सव्वीस अकराची पुनरावृत्तीचा रेगे किंवा त्याच्या गॉडफादरचा काही डाव होता का, हेडलीशी त्याचं नेमकं कनेक्शन काय आहे, याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
सव्वीस अकरा घातपाताच्या पुनरावृत्तीचा कट कोलकात्यात. मुंबईकर rajaram rege दहशतवादी कटाचे धागे. रेगे हेडलीचा मित्र, कोलकात्यात घातपाताचं सत्र. कोलकाता पोलिसांच्या बेड्या ठोकलेला हा आरोपी आहे rajaram rege. पश्चिम बंगालच्या डायमंड हार्बर लोकसभेचे तृणमूल काँग्रेसचे खासदार abhishek banarji त्याच्या निशाण्यावर असल्याचा आरोप होतोय. अभिषेक हे तृणमूल काँग्रेसच्या सर्वेसर्वा ममता बॅनर्जी यांचे पुतणे आहेत. सलग दोन टर्म डायमंड हार्बर लोकसभेतून संसदेत पोहोचलेत. मुंबई हादरवून सोडणाऱ्या सव्वीस अकराच्या हल्ल्याची पुनरावृत्ती घडवण्याच्या उद्देशानं अभिषेक बॅनर्जींच्या घराची राजाराम रेगेनं रेकी केल्याचं बोललं जातंय.
कोलकाता पोलीस या संपूर्णपणे प्रकरणाचा तपास घेत असताना याचं मुंबई कनेक्शन आहे ते पुढे आलेलं आहे. abhishek banarji यांच्या घराभोवती रेकी केल्याप्रकरणी एक नाव पुढे येते ते म्हणजे rajaram rege. आणि rajaram rege यांची तपासणी करत कोलकाता पोलीस मुंबईमध्ये दाखल झाले. कोलकाता पोलिसांची एक विशेष टीम को-, मुंबईमध्ये दाखल होऊन स्थानिक पोलीस स्टेशन म्हणजेच माहीम पोलीस स्थानकांची पोलीस स्थानकाची मदत घेत या ठिकाणी rajaram rege यांना चार दिवसापूर्वी अटक केलेली आहे आणि आता या पुढील तपासासाठी rajaram rege यांना कोलकाता येथे घेऊन जाण्यात आलेलं आहे. परंतु पाहायचं झालं तर ह्या अटकेमुळे एकच खळबळ माजल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या रात्री मुंबईवर हल्ला केला. या हल्ल्यात अनेक मुंबईकरांसह देशविदेशातल्या पर्यटकांच्या रक्ताचा सडा मुंबईत सांडला. अनेक निष्पापांचे बळी गेले, अनेक जायबंदी झाले. अनेकांच्या मनात आजही त्या काळं रात्रीची दहशत कायम आहे. या हल्ल्यासाठी ग्राउंड तयार करण्याच्या उद्देशानं ज्यानं मुंबईची रेकी केली तोच क्रूरकर्मा डॉक्टर डेथ म्हणजे डेव्हिड हेडलीशी राजाराम रेगेचा संबंध आहे. मुंबई हादरवून सोडणाऱ्या सव्वीस अकराच्या पूर्वनियोजित हल्ल्याआधी डेव्हिड headli मुंबईत आला होता. त्यानं मुंबईतल्या प्रमुख ठिकाणांची त्यावेळी रेकी केली होती. यावेळी त्याने दादरच्या शिवसेना भवनात राजाराम रेगेची भेट घेतली होती. हेडलीनं शिकागोच्या न्यायालयात खटल्यात फिर्यादी साक्षीदार म्हणून दिलेल्या साक्षीवेळी या भेटीविषयी माहिती दिली आहे. त्यामुळे हल्ल्याच्या तपासावेळी राजाराम रेगेच्या मागे सुद्धा चौकशीचा ससेमिरा लागला होता.
पोलिसांच्या ताब्यात असलेला rajaram rege कोलकात्यातल्या एका हॉटेलमध्ये मुक्कामी होता. यावेळी त्याने abhishek banarjee आणि त्याच्या पीएचा मोबाईल नंबर मिळवून त्यांना संपर्क साधण्याचा आणि इतकंच नव्हे तर भेटण्याचाही प्रयत्न केला. अभिषेक बॅनर्जींशी त्याची भेट झाली नाही. मात्र बॅनर्जीच्या घराच्या परिसरात संशयास्पदरित्या फिरताना रेगे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. काही दिवसांआधी ममता बॅनर्जी यांनी रहा गुलशन तो फूल खिलेंगे, रही जिंदगी तो फिर मिलेंगे हा शेर म्हणत भाषणाची सांगता केली होती आणि त्या शेरमधून ममता बॅनर्जींनी त्यांच्यासह पुतण्या अभिषेकच्या जीवाला धोका असल्याचा पुनरुच्चार केला होता. आता राजाराम रेगेला झालेली अटक आणि त्याचं हेडलीशी असलेल्या कनेक्शनमुळे ममता बॅनर्जींनी व्यक्त केलेली भीती खरी असण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सव्वीस अकरा सारख्या हल्ल्याची पुनरावृत्ती कोलकात्यात घडवण्याच्या कटाची शक्यताही वर्तवली जाते. त्यामुळे रेगेच्या तोंडून कोलकाता पोलीस कोणतं सत्य वदवून घेत आहेत, त्यातून कोणकोणते धक्कादायक खुलासे होत आहेत, कोण कोण कोलकाता पोलिसांच्या रडारवर येत आहेत, हे येणाऱ्या काळात समोर येईलच. मुंबईहून निखिल चव्हाण आणि राशीद इनामदारसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.